नमस्कार मैत्रिणींनो, भारतीय रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत, आपण जी काही दिवसापूर्वी थालीपीठ भाजणी बनवली त्या थालीपीठ भाजणीपासून आपण थालीपीठ कसे बनवायचे हे बघणार आहोत. त्यासाठी मी घेतला आहे भोपळा, खूप सारी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, भाजणीचं पीठ आणि लाल मिर्च पावडर, मीठ आणि हळद. आता आपण जे सर्वप्रथम मिरच्या आणि लसूण घेतला आहे त्याचा मिक्सरमधून जाडा भरडा ठेचा बनवून घेऊ. हे बघा, आता आपण हे मिक्सरमधून ठेचा बनवून घेऊ. ठेचा बनवला आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. ही बघा, कोथिंबीर बारीक चिरली आहे. आता आपण भोपळा किसून घेऊ. आता आपल्याला भोपळा किती टाकायचा याच्यावर मी आता यातला अर्धा भोपळा वापरणार आहे. अर्धा भोपळा मी नंतर कशासाठी तरी वापरणार आहे. आता हा भोपळा मी किसणीने किसून घेते. हे बघा, असा किसून घ्यायचा. माझी किसणी थोडी जाड आहे, तुम्ही बारीक किसणीने किसला तरी चालतोय. हे बघा, याप्रमाणे मी जो सगळा भोपळा आहे तो किसून घेतला आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये मी आता ही अशी कढई घेतली, त्यात कोथिंबीर टाकली, त्यात मी आता किसलेला भोपळा पण टाकला आहे आणि त्याचबरोबर आता आपण भाजणीचं पीठ जे तयार बनवलं आहे ते ॲड करू. हे बघा, मी हे सगळं पीठ ॲड करणार आहे. या पिठामध्ये साधारण आपले 10 थालीपीठ बनतील. मिरचीचा ठेचा, लाल मिर्च पावडर, हळद अर्धा चमचा टाकली मी, त्याचबरोबर मीठ टाकले मी 2 चमचे, हिंग टाकलाय चिमूटभर. आता हे सगळं आपण पहिले चमच्याने मिक्स करून घेऊ. तुम्ही हाताने पण मिक्स करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता आपण चमच्याने हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊ. सुरुवातीला पाणी अजिबात वापरायचं नाही, असं मिक्स करून घ्यायचं, मग थोडं थोडं पाणी वापरायचं. मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेचा बनवला होता, त्यातच थोडं पाणी घातलं आहे आणि तेच यात वापरतं आहे. हे बघा, असं घट्ट भिजून घ्यायचं. मी साधारण एक 7-8 चमचे पाणी वापरलं आहे फक्त. हे बघा, असं पीठ आपलं बनलं आहे, छान भिजलं आहे. आता आपण याला साधारण 10 ते 15 मिनटं भिजू देऊ. हे बघा, 10-15 मिनटांनंतर अजून थोडं सॉफ्ट झालं आहे, भोपळ्याने आणि पाणी सोडलं आहे. हे बघा, मस्त सॉफ्ट झालं आहे. वाव. आता आपण थालीपीठ लावून घेऊ. ही एक पारंपरिक पद्धत ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात सगळेजण थालीपीठ लावतात. ही बघा, एक कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याला पाणी लावून घेतलं आहे. पाणी लावून झाल्यावर आपण त्यात असा गोळा करून ठेवणार आणि त्याच्यावर आणि त्या कॉटनच्या कपड्यावर ठेवून असा थापून घेणार. हे बघा, असं मी हलक्या हाताने थापून घेते. पाणी लावलं आहे म्हणजे हा इझिली काढता येईल आपल्याला. हे बघा, असा छान पातळ थापून घ्यायचा. थालीपीठ थोडं जाडसरच असतं, खूप पातळ नसतं, पण आपण थोडं पातळ थापायचं कारण भाजल्यावर थोडं जाडसर होतं. हे बघा, छान थापून झालं आहे. आता याला आपण तव्यावर टाकणार आहोत. तवा तापला आहे. हे बघा, थोडं तेल लावून घेते. असं छान तव्याला तेल लावून घेतलं आहे. आता मी हे थालीपीठ हातावर काढून घेईल. हे बघा, किती छान बनलं आहे आपलं थालीपीठ. हे बघा, असं मस्त मी तव्यावर टाकणार. तव्यावर टाकल्यावर मी त्याच्यात होल करणार आणि त्यात तेल टाकणार पुन्हा, म्हणजे ते तेल वरती लागेल आणि खाली लागेल. भाजण्यासाठी आपल्याला त्याचा खूप फायदा होईल. हे बघा, थोडंसं कोरडं झालं म्हणजे समजायचं का खालची बाजू बऱ्यापैकी भाजली. तर मग आपण उलटं करून घ्यायचं. हे बघा, कोरडं झालं आहे. आता आपण खालची बाजू भाजून घेऊ. आता त्याला उलटं करूया. वाव, मस्त रंग आला आहे. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे आपल्या थालीपीठला. जिथं जिथं तेल दिसत नाही तिथं तिथं मी थोडंसं तेल लावते. हे बघा, आता आपण परत एकदा दुसरी बाजू भाजून घेऊ. असं 4-5 वेळा करून दोन्ही बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. थालीपीठ शक्यतो मीडियम आचेवरती भाजायच्या, खूप हाय फ्लेम किंवा खूप लो फ्लेमवरती भाजायच्या नाही. लो फ्लेमवरती तर भाजणारच नाही आणि हाय फ्लेमवरती जरा धूर निघेल, कारण आपण तेल पण वापरतो आहे. हे बघा, दुसरी बाजू पण छान भाजली आहे. मैत्रिणींनो, ही झाली आपली कॉटनच्या कपड्यावर टाकून थालीपीठ लावण्याची पद्धत. पण मी माझ्याप्रमाणे अशा अनेक मैत्रिणी आहे की ज्यांना रोज घाई असते, रोज ड्युटीवर जायचं असतं, मला पण माझ्या क्लिनिकमध्ये जायचं असतं सकाळी सायंकाळी, त्यामुळे मी एक सोपी पद्धत दाखवते. ही बघा, ही सोपी पद्धत. मी तव्याला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि पिठाचा गोळा डायरेक्ट तव्यावर ठेवला आहे आणि मी तिथंच त्याला पसरवणार आहे. हे बघा, छानपैकी पसरवते, अगदी सेमच बनतं. तर तुम्हाला जर ही माझी पद्धत आवडली तर मला नक्कीच कमेंट बॉक्स करून मध्ये सांगा. हे बघा, सेमच बनणार आहे थालीपीठ. थोडंसं फक्त हाताला चटका बसू द्यायचा नाही, पाणी लावून लावून थापून घ्यायचं, असं मस्त बनतं.
मी नेहमी ह्याच पद्धतीने थालीपीठ बनवते, पण आपली जी पारंपरिक पद्धत आहे कपड्यावर भाजण्याची ती मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवली. पण ही माझी स्पेशल पद्धत आहे का मला नेहमी घाई असते. सकाळी मला क्लिनिकला जायचं असतं आणि संध्याकाळी पण मला क्लिनिकला जायचं असतं. माझ्याप्रमाणे अनेक अशा मैत्रिणी त्यांना घर सांभाळून बाहेर पण जॉबला जायचं असतं, तर त्यांच्यासाठी ही एक सोपी पद्धत. तुम्ही पण हिला नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला जमली का ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हे बघा, याला पण असे होल करून घ्यायचे. होल केल्यानंतर मी परत त्याच्यावर तेल टाकणार थोडं, म्हणजे थालीपीठ पण सेम बनलं आहे, सेम भाजणार, फक्त पद्धत लावायची थोडी सोपी. या पद्धतीमध्ये आपल्याला कपड्यावर थापायचं नाही आहे, डायरेक्ट तव्यावर थापायचं आहे. आणि म्हणजे कपड्यावरून काढताना कधी कधी थालीपीठ तुटू शकतो, याच्यावर तुटण्याचा कुठेच संबंध नाही. हे बघा, आता याच्यात पण मी थोडं तेल टाकून घेते. हे बघा मस्त. आणि असं हे थालीपीठ आपण जे आधीचं थालीपीठ भाजलं त्याप्रमाणेच भाजून घेणार आहोत. हे बघा किती छान भाजलं आहे पहिली बाजू. याप्रमाणे आपण पूर्ण थालीपीठ भाजून घेतलं. आपण आपलं थालीपीठ दही चटणी सोबत सर्व करू शकतो. अगदी काहीच नसेल तर आपण सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. अशा छान छान रेसिपी माझ्या रेसिपी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्येच नक्कीच सांगा का तुमच्या रेसिपी कशा बनल्या. आणि ह्या सगळ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशा छान छान रेसिपी बघत राहा आणि करून बघत जा आणि सगळ्यांना खाऊ घालत जा. Thank you.